मित्रांनो, आमच्या गावी आले नाशिक जिल्ह्यातील काही सर्कसवाले. खूप छान आपली कला त्यांनी सादर केली. उंच उंच उड्या मारून दाखवल्या. 10 जणांच्या वरून सुद्धा उंच झेप घेतली आणि एकाने तर काठीच्या साह्याने साडी नेसून नाचून दाखवली. हे तर खूप भारीच होतं. आणि एकाने दाताच्या साह्याने चिरा उचलून फेकून दिला. अरे डेंजर. आणि भाल्याचा हा आयटमसुद्धा खूप डेंजर होता, पाहू शकता. आणि केसाच्या साह्याने सुद्धा गाडी ओढून दाखवली. हे खूप डेंजर होतं.
त्याच तरीक्यानं 1 फुटापासून तर 9 फूट पर्यंत उंच जंप मारला जाईल आणि 22 फूट पर्यंत लांब जंप फेकला जाईल. आणि कलाकार कृष्णा, तुमच्या अंगाचा वजनचा कसर फार बाकी आहे. या ठिकाणी धावून झोपून 5-5 फुटाची उरफाटी किराणोटी मैदानामध्ये तयार करा आणि वाजंत्री सुरू करा. माझ्या कार्यक्रमामध्ये काही जादू मंत्रचा आयटम दाखवला जाणार नाही, काही नजरबंदीचा नाही.
नाही.
जो काही दाखवला जाईल आम मेहनती प्रॅक्टिसची कला दाखवला जाईल. आणि कलाकार कृष्णा, एक वेळा जंप मारलास, या जम्पिंग मध्ये तुमची फार कसर बाकी आहे. प्रत्येक चिडी मुंगी सगळ्याला जोड दिले ईश्वरानं. या जंपला डबल जोड करा आणि एकदम मारवाची तयारी करा. माझ्या सुरू होत आहे आणि जम्पिंगची तयारी केली जाते. हा ठिकाणी रेलिंग भरपूर आहे, जम्पिंगची तयारी करा मैदानामध्ये. माझे गावकरी बंधू, हो, एका जागेवरती उभे राहून श्वास रोखून पूर्ण शरीरचा भाग फिरून त्या जागेवरती येणं म्हणजे तर प्रत्येक कला वेगळी वेगळी प्रकारची असते.
बरोबर.
माझा लहान लहान उड्यांचा कार्यक्रम समाप्त झालेला आहे.
बरोबर.
आणि मोठ्या जम्पिंगचा कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. की वाघाची जंप म्हणले तर 25 हात असते.
हो.
हरणाची जंप म्हणले तर 12 ते 15 हात असते.
हो.
चितलची उडान 18 हात आणि पैलवानी जंप म्हणले तर 12 फूट पर्यंत असते. या ठिकाणी हा टेबल वरतून पहिले दोन दोन वेळा जंप ट्राय घेतला जाईल. हाय जंप झाल्यानंतर गावातले 10 माणसं उभं केले जातील आणि 10 माणसाची पलटण उभा करून त्यांच्यावरून मारुतीची उडान जंप होईल. त्याच्यानंतर 10 लोकांचे हात उंच केले जाईल, त्यांच्यावरती एक पडदा टाकला जाईल आणि त्या पडदीच्या उंचीवरून जंप मारला जाईल. या ठिकाणी टेबल मजबूत आहे का नाही आहे याचा अंत घेण्यासाठी पहिले ट्राय जंप होत आहे आणि वाजंत्री सुरू करा.
केलं जात आहे. सावधान राहा. जय सियाराम. आपल्या कार्यक्रमामध्ये ही माहेरची साडी आहे.
हो साडी आहे.
हे नऊ बंधूचे दोन्ही हात उंच करा आणि त्यांच्यावरती ही माहेरची साडी ह्या हातीच्या उंचीवर टाकून हे पुढच्या गाडीचा लगन लावायची तयारी करूया. चला, दोन्ही हात उंच करा.
चला सर्वजणी हात उंच करा, हात उंच करा, हात उंच करा, दोन्ही हात उंच करा, चांगला जोरदार उंच करा.
दोन्ही दोन्ही हात उंच करा. उंच करा.
बोला सदा मंगलो.
बोला पंढरीनाथ महाराज की जय. बोला बजरंगबली महाराज की जय. हे चारी कोपरे शिडीची कमान पॅक केलेली आहे. या शिडीची कमान मधून बिना धक्का लागता आदरा आदरी जंप कशी निघते, गावकरी बंधू बसलेले आहे, खेळाची परीक्षा केली जाते.
बराबर. हो हे जोरदार टाळ्या. या दगडाला तुमच्या दातासोबत कुस्ती पाहिजे.
दातासोबत?
हो.
अरे येडा झालास का पैलवान?
काय झाला?
हे दगड आहे आणि माझे दात आहे.
हो हो
याले कधी चार दातामध्ये पकडलो, याले उचलायला गेलो आणि उचलता वेळी माझे चार दात खाडकुनी पडले.
बराबर. हो. तू काळजी करू नको, तुझे चार दात पडले तर तुला बकऱ्याचे दात आणून बसून देणार, पण एकदम बराबर झाले पाहिजे बैलराज.
का हो?
समावून जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या.
समान शाबास. एक जोरदार तालियां.
हा भाल्यांचा डाव नाही तर मैदानामध्ये तयार झालेला आहे, डाव तयार होत आहे. समोर नंबर 1, नंबर 2 और नंबर 3. एक ताजा बारका मुलांतर्फे, एक ताजा बारका मुलांतर्फे. माझे गावकरी बंधू, रोडची जागा आहे. रोडची जागा असल्यामुळं भाले जमीनमध्ये शिरत नाही. जमीनमध्ये असला तर भाले 4-4 3-3 इंच पर्यंत जमीनमध्ये जाते. तिथून कधी येताना परतून कधी बॅलन्स चुकला आणि येताना कधी अचानक फिरून कधी पोटामध्ये गावकरी बंधू नाही मारत नाही, मारे जातो.
मारता का पैलवान?
पोटामध्ये कधी येऊन लागला गावकरी बंधू तर 2-4 इंच पर्यंत पोटामध्ये जाऊ शकते. त्याच्यानंतर 4 चाकी वाहनचा आयटम तयार केला जाईल. हा नसाना पुन्हा एक वेळा सादर होते गावकरी बंधूंनो, लक्ष द्या. नंबर 1, नंबर 2 और नंबर 3. टाळ्या बारक्या मुलांचा एक टाळीची मला धन्यवाद. या आयटमला जाग्यावरती बंद करा आणि गाडी ज्या ठिकाणी थांबेल त्या ठिकाणी गाडीला वळलं जाईल. गाडीचे ज्या ठिकाणी गाडी उभी राहील त्या ठिकाणी पासून वळलं जाईल. चाकळ सरळ करा गाडीला. हा गाडीचा आयटम काही जादू मंत्रचा नाही आहे, काही नजरबंदीचा नाही आहे. हा एक बॅलन्स आणि प्रॅक्टिस आहे. या गाडीचा आयटम मैदानामध्ये सुरुवात होत आहे. गावकरी बंधू, एक जोरदार देवीच्या नावावरती टाळीची मदत करावे. बोल पवन पुत्र हनुमान की जय. चला गाडीचा आयटम मैदानामध्ये सुरुवात होत आहे. जोरात शाबास. एक टाळी होऊ द्या, एक जोरदार टाळीची मदत बारका मुलातर्फे. धन्यवाद. हात सोडा. शबास. जाऊ द्या, जिथपर्यंत जागा आहे तिथपर्यंत जाऊ द्या. बस ब्रेक मारा, बस उतार लागले, बस. एक जोरदार टाळी झाली पण लागू नका. धन्यवाद. गावकरी बंधूंनो, आजचा एक मनोरंजन कार्यक्रम, लहानसा कार्यक्रम सादर केला गेलेला आहे. सर्व आया बहिणी भाऊबंधांसाठी कार्यक्रम दाखवला गेलेला आहे. आजचा कार्यक्रम समाप्त केला जात आहे.